आम्हाला आमचं जे काही मागणी आहे ते पूर्ण करून द्या. आता मागणी म्हणजे काय? खर्च पाणी होते. तर खर्च पाणी म्हटलं, सर, आता एकदम वेळेवर कसं काय मागून राहिले तुम्ही? तर त्यांनी आम्हाला एक पेटीची घोषणा केली त्यांच्या बाबूने. त्यावेळेसचे अधीक्षक अभियंता रवींद्र ठाकरे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग नंबर 1ला इरिगेशन डिपार्टमेंटला सुपरिटेंडेंट इंजिनियर होते आणि त्यावेळेस त्यांनी आपल्या PAच्या थ्रू या गोष्टी केल्या. तर मी म्हटलं, सर, वेळेवर आहेत नाही, तुम्ही नियुक्ती करून द्या, मग आम्ही तुम्हाला एक महिन्यानंतर देतो तुम्हाला अरेंज करून. पण त्या कारणाने काय झालं, त्यांनी काय केलं की ठीक आहे, मी साहेबांना विचारतो. साहेबांनी म्हटलं, अरे, ये मॅटर बिगड़ जाएगा, एक काम करो कि गवर्नमेंट का एक GR है, वो GR के अनुसार इनके नाम बदल सकते ही नहीं, असं आम्हाला सांगितलं. मी म्हटलं, सर, असं असतं तर आम्ही 6 वर्ष का लावले तुम्ही आम्हाला नियुक्तीच्या या गोष्टीसाठी सांगायला? एका वर्षात सांगितलं असतं, 2 वर्षात सांगितलं असतं, मीच केलं असतं म्हटलं नोकरी. मी लहान भावाचं तुम्ही व्हेरिफिकेशन का केलं म्हणून? आणि लहान भावाचं व्हेरिफिकेशन केलं तर तुम्ही आता म्हणता की आता वेळेवर नाही आहे तर नाही करू शकत, शासनाचा नियम आहे. आणि त्यांनी एक GR लावून दिला आणि त्या कारणाने आम्ही त्यांच्या मागं, डिपार्टमेंटच्या मागं, प्रत्येक व्यक्तीच्या मागं विनवणी करत बसलो, सर, चूक भूल झाली, माफ करा, आम्ही करून देतो तुमच्या काही जे काही अरेंजमेंट आहे. पण कोणीच आमची विनवणी स्वीकार केलेली नाही. आणि विनवणी स्वीकार न करता आम्ही त्यांचे 2013पासून तर 2021-19पर्यंत आम्ही त्यांचे हातपाय जोडले, या डिपार्टमेंटले, त्या डिपार्टमेंटले, त्या अधिकाऱ्याला, त्या चीफ इंजिनियरला. एक घंटाभर सर्कल अधीक्षक अभियंता होते माझे, जे मेन अधीक्षक अभियंता होते, त्यांनी म्हटलं, यार, तुम फालतू का नाटक करने आए हो, बोले, गवर्नमेंट का GR है, हम कुछ दे नहीं सकते. म्हटलं, सर, मग व्हेरिफिकेशन का केलं तुम्ही? या कारणाने काय झालं की त्यांनी आमचा नाही का म्हणजे दूध काढल्यासारखं, चलो निकलो यहाँ से, तुमको अगर लड़ना है तो जाओ, कोर्ट में जाओ, सरकार के पास जाओ, हमसे मत करो. मग आम्ही शेवटी हारलो आणि म्हटलं, चलो ठीक आहे. 2019ला आम्ही ॲडव्होकेट बरोबर बोललो आणि मग नंतर म्हटलं, सर, काही रस्ता आहे का इथं? तर म्हणे, अनुकंपाची नोकरी तर मिळते. मग तुम्ही आतापर्यंत काय करतो? म्हटलं, सर, सरकारची विनवणी करत होतो, डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांचे पाया पडत होतो. अरे रे म्हणे. GR सांगितला त्यांनी की आमच्या विरोधात शासनाचा हल्ला नियम म्हणजे प्रशासन विभागाचा पत्र आहे का अनुकंपानुसार 58/1006 546 86 26/4/2000नुसार नाव बदलून देता येत नाही.
प्रतीक्षा.
हा GR शासनाचा, सामान्य प्रशासन विभागाचा, 2006चा. आता 2006चा GR आहे, त्यांनी आम्हाला 2013ला ते सांगून राहिले, तेही केव्हा? जेव्हा मॅटर बिघडला. तर सर, जेव्हा अप्लिकेशन दिलं 2007ला, त्याच वेळेस सांगायला पाहिजे होतं की आम्हाला हा GR आहे बाई, बदल के दे नहीं सकते. म्हणजे मॅटर तुम्हीच बिघडवून राहिले आणि तुम्हीच सांगून राहिले की मग म्हणतात, नहीं, हमारे से तो मिस्टेक हो गई, तो वो होती रहती है बोले मिस्टेक, हम उसके लिए कुछ कर नहीं सकते. मग आम्हाला तेवढं कळत नव्हतं पहिले शासनाचं काय. आम्ही त्यांच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊ आम्हाला इथपर्यंत माहीत पडलं की आपलं काही काम होत नाही. शेवटी आम्ही वकिलाचे ॲडवाईस घेऊन आम्ही मॅटला केस तयार केली. 2019चा मॅटला केस तयार केल्यानंतर 2021ला आम्ही केस जिंकलो आणि आम्हाला 8 मार्च 2022ला मॅटने आदेश दिला की यांचं नाव बदलून यांना नियुक्ती देण्यात यावी. परंतु डिपार्टमेंट यांना इगो खूप मोठा, ऐसे कैसा मॅटने आदेश दे दिया. चीफ इंजिनियर त्यांच्यावर भडकून राहिला आणि त्यांच्यावरचे लोक आमच्यावर भडकून राहिले. असा कसा तुम्हाला आम्ही ऑर्डर देऊ म्हणे, मॅटनं म्हटल्यानं ऑर्डर देणं होते का? हायकोर्टमध्ये रिट पिटिशन दायर केले ना, आमच्या त्या मॅटच्या खिलाफमध्ये त्यांनी त्याच्यामध्ये केस टाकले. त्याच्यामध्ये जज साहेबांनी त्यांनी झापलं की कहाँ ऑर्डर है, कहाँ आदेश है तुम्हारा नाम बदलने का और किसने कहा तुमको कि नाम बदलना नहीं? तर त्या जज साहेबांनी झापल्यानंतर त्यांनी म्हटलं, ठीक है सर, तो आप बोल रहे तो. हायकोर्टने ऑर्डर पास केला आमच्या मॅटचा जो ॲज होता, त्यांची केस डिसमिस केली. आता या चक्करमध्ये पूर्ण डिपार्टमेंट नाही तर सचिवालयपर्यंत सर्वचे सर्व सेक्रेटरी लोक आमच्या खिलाफ, ऐसे कैसे नौकरी का ऑर्डर हाईकोर्ट ने पास किया, सुप्रीम कोर्ट में केस दायर करो. आता बघा सर, ते केस कुठं होती, कुठून कुठं गेली आणि सुप्रीम कोर्टमध्ये त्यांनी SLP साठी दायर केली आता याचना. आता त्यांची याचना स्वीकार झालेली नाही आहे, परंतु कंटेम्प्ट ऑफ कोर्टच्या तहत पाच वेळा कारवाई झालेली आहे. आता कारवाई त्यांच्या इंजिनियर लोकांवर कारवाई होऊन राहिली आहे. आता त्यांनी एक अजून GR काढला की नाव बदलून देता येते. 17 जुलै 2025चा GR आहे. मी म्हटलं, सर ठीक आहे. अधीक्षक अभियंत्यांनी बोलवलं, आम्ही भेटून आलो. म्हटलं, सर, आता काय करायचं? नहीं, अभी अप्लीकेशन दे दो बोले, तो उसके बाद आपको ले लेंगे बोले, अकॉर्डिंग टू लॉ. मैं बोला, सर, फिर नंबर कब आएगा? अभी 18 साल हो गए. नंबर तो पता नहीं बोले कब आएगा, तुम कलेक्टर ऑफिस जाओ बोले, उनको पूछ लो बोले कब आएगा करके. मतलब सर, टेक्निकली आप डिपार्टमेंट हो कि कलेक्टर है? देखो बोले, अभी एप्लीकेशन दे दो, जब जगह निकल जाएंगे. बोला, 10 साल लगेंगे ना कम से कम, तब तो रिटायरमेंट हो ही जाएंगे बोला, यही बोला हमारे. तर अधीक्षक अभियंता जे आता सध्याच्या परिस्थितीमध्ये रवींद्र वानखेडे म्हणून आहे, तेव्हा हमको मत पूछो तुम अभी, तुमको लगता है तो तुम देख लो तुमको क्या करना है, वैसे भी तुमको ऑर्डर मिलने वाला है ही नहीं. ठीक आहे सर. आता मला सांगा सर, आम्ही काय करायचं गरीब लोकांनी? मी प्रायव्हेट काम करतो, माझा भाऊ प्रायव्हेटच काम करतो, आम्ही हातमजुरीच करून प्रायव्हेट काम करतो. डिपार्टमेंट आता सुप्रीम कोर्टात चाललाय की शिपायाची नोकरी द्यायची नाही तुम्हाला आणि तुमचं नावही बदलून द्यायचं नाही. आता त्यांनी लिहून पाठवलं की हा काही तुमचा अधिकार नाही अनुकंपाची नोकरी मागणं. त्याच्याकरता आमची इच्छा झाली, आम्ही ॲडव्होकेट साहेबांना म्हटलं, सर, आता काही होऊ शकत नाही. सुप्रीम कोर्टाने आदेश दिला की ठीक आहे, डिसमिस करू ऑर्डर, पण ठीक आहे, नाही केला ना, ॲक्सेप्ट केला ना, आमच्या खिलाफमध्ये आदेश दिला तर आमची तर नोकरी गेली म्हटलं. ठीक है बोले, प्रेस में दे दो बोले, जनता को बताओ कि ऐसा ऐसा कर रहे जाते, शासन को पता चलना चाहिए तुम्हारे साथ क्या होता. म्हणून आम्ही आज असं प्रेस कॉन्फरन्स घेतो, कारण हा माझ्या लहान भावाला काही तेवढं कळत नाही. त्याला असं वाटलं बा आपण जे शिक्षण लागत होतं, कम्प्युटर लागत होतं, टायपिंग लागत होतं, जे काय बाबूच्या पोस्टसाठी लागते ते सब करून देऊन दिलं. फक्त आम्ही रिश्वत नाही दिली, बस एवढीच एक गलती केली आम्ही. मी हे तोंडावर याच्यासाठी सांगत आहे, कारण हे घडलेलं आहे. हे लिहून मी सांगत नाही, मी पूर्ण तोंडपाठ मला माहीत आहे, कारण याच्यासाठी मीच लढलो. नक्की मी केलो असतो तर आज कमसे कम मी तिथं नोकरीवर राहिलो असतो, मला प्रायव्हेट नोकरी करायची गरज नसती पडली. आता ते म्हणतात की तुम प्रेस कॉन्फ्रेंस करो, वो जज क्या हमारे बाप है क्या बोलते, तो हम उनका सुनेंगे, जाएंगे बोले, सुप्रीम कोर्ट पे जाओ बोले तुम. आता सर, 2 लाख 3 लाख कुठून आणायचे त्या सुप्रीम कोर्टच्या वकिलांनी द्यायचे?
हायकोर्टाचा जे आदेश झाला त्या आदेशाच्या अवमानना म्हणून तुम्ही
आता ते प्रोसेस सुरू आहे. जसं म्हणजे वकील म्हणतात की आता पाच कंटेम्प्ट झाले, शेवटचा कंटेम्प्ट एक अजून झाला की हायकोर्ट मॅटमधून ते प्रोसिडिंग होईल हायकोर्टला. पण आता हे सुप्रीम कोर्टात गेले तर आता हे तुम्हाला लटकवतील म्हणे. आता वर्षभर लटकवतात, 2 वर्ष लटकवतात, किती किती वर्ष लटकवतात यांची काही गॅरंटी नाही. आमच्या वकिलही हारून गेला.
किती पैसे मागितले होते?
त्यावेळेस 1 लाख रुपये मागितले होते. देऊन दिले असते तर चांगलं झालं असतं, कमसे कम माझी सरकारी नोकरीची वसुली होऊन गेली असती.
रवींद्र ठाकरे म्हणून अधीक्षक अभियंता होते त्यावेळेस 2013ला प्रशासकीय विभागात. आता ते ट्रान्सफर होऊन दुसऱ्या डिपार्टमेंटला गेले असेल किंवा रिटायर झाले असेल, माहीत नाही. परंतु ते झलके बाबू जरूर आहेत ज्यांनी आम्हाला खास त्या केसमध्ये अटकवलं. ते सिनियर क्लर्क आहेत आता डिपार्टमेंटला, जलसंपदा विभागाच्या कोणत्या तरी डिपार्टमेंटमध्ये बसतात ते, नागपूर डिव्हिजनलाच आहेत आणि तेच आहेत मेन ज्यांनी आमच्या केसमध्ये सर्वात मोठा घोटाळा केला त्यांनी. ते अजनीलाच असतील किंवा मेकॅनिकल वर्कशॉप नाही का, सदर असेल किंवा सिव्हिल लाईनचे, हे 4-5 डिपार्टमेंट आहेत एज्युकेशनचे, त्याच्यामध्ये कोणत्या ना कोणत्या डिपार्टमेंटला असतील. पण आम्ही त्यांना एकच रिक्वेस्ट करत होतो, सर आम्हाला शिपाईची देऊन द्या ना, चालते ना, काही फरक नाही पडत. क्लिनरची द्या म्हटलं, जे सरकारी वेतन आहे 14,000 बेसिक काय जे देतं ते तरी द्या. ऐसे कैसे देंगे बोले, कोर्ट में गए ना बोले तुम लोग, आप उनको देखते बोले कैसा देते. आता एवढ्या धमक्या मिळाल्यानंतर मग आमच्या आता माझी इच्छा झाली की नाही आता खूप झालं बाबा, आपण काही लपून ठेवू शकत नाही गोष्ट.
नाही नाही, एकच ठेवा.
कमसे कम जनतेला तर कळवा, ज्या इरिगेशन डिपार्टमेंटने 10,000 लोक नोकऱ्या करत होते त्या लोकांना तर माहीत पडलं पाहिजे की आमच्याबरोबर सोबतमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीने अशा पद्धतीचा छळ करून राहिले म्हणून.
आराम
आता अन्यायाच्या विरुद्ध काही ना काही तर बोलावंच लागेल ना सर. कधी माझी आई टेन्शन घेऊ घेऊ मानसिक दवाखान्याच्या गोळ्या खाऊन राहिली आता की मग आमच्या माझ्या मिस्टरांच्या डिपार्टमेंटने नोकरी नाही दिली आणि माझ्या आईला कोण समजेल.
पेन्शन सुरू आहे का तुमच्या?
पेन्शन सुरू आहे, 15,000 भेटते माझ्या आईला पेन्शन.
अरे यार.
आता तुमचा मुख्य आरोप कोणावरती आहे?
मुख्य आरोप डिपार्टमेंटवरती आणि शासनावरती आहे की तुम्ही आम्हाला अनुकंपाची नोकरी का देत नाही. जेव्हा हायकोर्टने आदेश दिला तर तुम्हाला आता नोकरी द्यायला पाहिजे.
तुम्ही याच्यामध्ये कोणत्या पर्टिक्युलर कोणत्या अधिकाऱ्याने तुम्हाला अडवणूक केली का?
काय
कोणत्या अधिकाऱ्याने तुमचा ऑर्डर जो अडवलेला आहे असा पण आरोप आहे का?
नाही.
अधिकारी म्हणजे काय सर, शासनाने चढवलेला आम्हाला सेक्रेटरीच्या नोटीस आहे की यांच्या खिलाफमध्ये सुप्रीम कोर्टात जा म्हणून.
2013च्या नंतर अनुकंपाच्या किती भरत्या झाल्या तिथे जे
2013मध्ये त्यांनी, त्याच्यानंतर तर भरपूर झालं आहे,
झाल्या ना, कंटिन्यू चालूच आहेत ना त्यांचं.
100 भरत्या झाल्या असतील.
त्या भरत्या होतात आणि तुमची नाही झाली, त्याचं कारण, मुख्य कारण काय?
ते आयडिया नाही आम्हाला.
नाव बदलून न देण्याचं
नाव बदल म्हणजे काय जसं?
माझं पहिले अप्लिकेशन होतं. मी म्हटलं सर माझा लहान भाऊ करायला तयार आहे, मी करत नाही, मी उच्च शिक्षण शिकतो, त्याला करू द्या. तर त्यांनी म्हटलं ठीक आहे. त्याचा जो एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जो शाह साहेब, त्यांनी म्हटलं ठीक आहे. मग डेप्युटी सुपरिटेंडेंट इंजिनियरने ॲक्सेप्ट केलं की ज्येष्ठता सूची ते मिळणार नाही, याचा अर्ज जेव्हापासून प्राप्त होईल तेव्हापासून ज्येष्ठता सूची देऊ.
पण तुम्ही आता खालीच आहे.
नाही, अलग अलग असतो ना.
नाही, मी कॅटरिंगचं काम करतो मॅडम, म्हणजे प्रायव्हेट काम करतो.
मला ते म्हणायचं आहे.
अलग असतो ना, आई स्वतः बाहेर राहतो.
त्यांचं म्हणणं हे आहे की नाव तुमच्या ठिकाणी यांचं बदली होतं, हेच म्हणणं आहे ना?
हां हो बदल नाही.
नाव बदलण्याचं, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. ठीक आहे, तर ठीक आहे, यांना नाही घेत तर तुम्हाला घ्या एकच.
याच्याच करता आम्ही त्यांना म्हटलं की हेच करायचं होतं, तुम्ही आम्हाला पहिले का नाही सांगितलं? मी तर काहीतरी आपला कामधंदा करून पोट भरत होतो, पण हा ज्या नोकरीच्या भरोश्यावर थांबला होता त्याला आईला घेऊन राहत होता, तर आईबरोबर सोबत राहणाऱ्या व्यक्तीच आईची इच्छा होती की यालाच द्या.
आई हा आई हा आई सोबत राहतो.
माझ्या आईच्या इच्छेनुसार आम्ही याला दिला. आम्ही एक अजून माझा भाऊ आहे, तो बाहेरगावी नोकरी करतो, प्रायव्हेट ड्रायव्हर आहे तो पण. आम्ही दोघा भावांनी सहमती दिली व ठीक आहे आई तुझी इच्छानुसार लहानाला द्यायची तर लहानाला, तर त्यांनी स्वीकार केला ना मॅडम, आमच्याकडे पत्र आहे तसं.
ह्या नावाच्या व्यतिरिक्त.
दुसरी काय अडचण?
नावाच्या व्यतिरिक्त म्हणजे आता एवढ्या वर्षापासून पेंडिंग ठेवलेली केस, तर आम्हाला त्याचा क्लेम पण पाहिजे. एवढ्या वर्ष थांबवण्याचा, त्याच्यासाठी आम्ही लढणार आहोत नंतर.
ते नाही म्हणत आहे. नावाच्या व्यतिरिक्त दुसरं काही
अरे यार,
नाही, दुसरं काय ऑब्जेक्शन नाही, पण डिपार्टमेंट आमच्या बरोबर विरोधाभास करत आहे, दुश्मनी करून टाकली एक प्रकारे त्यांनी आमच्याशी आता.
काही
म्हणजे राज्य शासनातील सेवा देणारे लोक त्यांनी तुमच्या विरोधात केला होते, काय म्हणताय?
हा हो, त्यांनी टाकले ना, सचिवालयाने टाकले आता सुप्रीम हायकोर्टच्या खिलाफमध्ये केस.
त्यांनी कोणाच्या नावावर केस केली आहे सांगा बरं.
हं?
प्रशांत ठवरेच्या नाव.
कोण आहे प्रशांत?
हा माझा भाऊ.
त्यांना तर एक्सेप्टच नाही केलं, त्याच्यावर केस कसं केली?
नाही नाही, त्याचं नाव घ्यायचंच नाही त्याला, माझ्याच खिलाफ आहेत ते ॲक्च्युली.
मी ते नाही म्हणत आहे.
अरे यार,
आता मॅटच्या खिलाफ आहेत ते, मॅट, हायकोर्ट आणि कंटेम्प्ट ऑफ ऑर्डरच्या खिलाफमध्ये त्यांनी.
तुमच्यावर केली का हे विचारायचं?
नाही, यांच्यावर नाही केले, मॅटच्या हायकोर्टच्या खिलाफ गेले आहेत ते डिपार्टमेंट.
डिपार्टमेंटच्या ह्याच्यावर. आणि तुम्ही कोण आहे मग त्याच्यात? तुम्हाला काही दिलं पत्र, पार्टी पार्टी बनवलं का तुम्हाला?
पत्र दिलं ना आम्हाला, आम्हाला पार्टी बनवला आहे ना प्रशांत ठवरे, प्रशांत ठवरे, प्रशांत ठवरेला.
कोणाला? तुम्हाला की त्यांना?
पासिंग ऑर्डर 2019चा, पासिंग ऑर्डर 2019.
हा हा, पासिंग ऑर्डर 2022 का है और 2024 का है.
कोणत्या पदात आहे
म्हणजे पैसे नाही दिला,
पद नाही दिलेलं आहे, पण शिपाई म्हणतात ते, देऊन तर शिपाई देऊन म्हणतात.
सहकार्य केलं नाही म्हणून हे सगळं भोगावं लागलं असं म्हणा. सहकार्य केलं नाही म्हणून सगळं हे.
सहकार्य काय सर, जो मेन इश्यू होता तो त्यांनी त्याच वेळेस दाबला ना. मेन इश्यू काय होता की आम्ही त्यांची डिमांड पूर्ण नाही केली. ॲक्च्युली मला वाटत होतं की अनुकंपाची नोकरी आपल्याला काही द्यायची गरज नाही आहे.
नाही, आमचं एवढंच बोलणं आहे म्हणा, हायकोर्ट आणि मॅटला सांगा.
आता फक्त आमची इच्छा होती बा तुम्ही आम्हाला नोकरी का नाही देत याच्याविषयी सांगा. तर आम्ही हायकोर्टचा ऑर्डर ऐकत नाही, आम्ही सुप्रीम कोर्टचा ऑर्डर स्वीकारतो. आज सुप्रीम कोर्टचा ऑर्डर कुठून आणून द्यायचा ते त्यांनी टाकलं, आता SLP साठी तयार केलेलं आहे. SLP अजून ॲक्सेप्ट झालेली नाही.
नाही, आमचं बोलणं एवढंच आहे.
हां,
कॅटेगरीमध्ये येता, कॅटेगरीमध्ये येत आहे का?
काय म्हटलं सर?
कॅटेगरीमधून घेतलेला आहे.
कॅटेगरी म्हणजे हो, कॅटेगरी अनुकंपाची जॉब कॅटेगरीमध्ये येते का ते नाही माहीत तेवढं आम्हाला.
कास्ट कास्ट
कास्ट तर आमचा जसा तर बुद्धिस्ट आहे आम्ही, पण SC मध्ये लागू होते ती गोष्ट.
ॲट्रॉसिटी
ॲट्रॉसिटी लागू आहे ना?
मग त्याची तयारी, त्याची तयारी.
हा, ॲट्रॉसिटी टाकायची, टाकूया, कारण की ते भेदभाव करत असतील तर टाकूया तुमच्या खिलाफ. म्हणजे भेदभाव करतच नाही त्या पद्धतीनं. ॲक्च्युअली त्यांचा मेन मुद्दा आहे की आम्हाला नाव बदलून द्यायचं नाही आहे आणि तुम्हाला देऊ आम्ही, लहानाला नाही देत, शासनाचा नियम आहे बस, याच्यावर ते अडलेले आहे.
हं.
शासनाचा नियम मोठा आहे म्हणे, शासन मोठा आहे, ते हायकोर्टचा आम्ही ऐकत नाही, ऐकून तर आम्ही सुप्रीम कोर्टाचं ऐकू म्हणे, तर आता ते शेवटी सुप्रीम कोर्टात चालले.
तर आमची परिस्थिती अशी आहे की आम्ही.
ॲडव्होकेटचा नंबर आहे,
हा,
केस रजिस्टर झाली तिथे?
ॲडव्होकेटचा नंबर द्या
रजिस्टर डायरी मेन्शन केलं आहे त्यांनी
ॲडव्होकेटचा नंबर.
ॲडव्होकेट.